मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, आता आधार कार्ड ज्याप्रमाणे असतं त्याप्रमाणेच विद्यार्थ्यांसाठी स्पेशल एक अपार आयडी कार्ड तयार होणार आहे. मित्रांनो, हे 12 अंकी अपार आयडी कार्ड तयार होणार आहे. मित्रांनो, वन नेशन वन स्टुडंट म्हणून हे आयडी कार्ड ओळखलं जाणार आहे. मित्रांनो, अपार आयडी ही संकल्पना काय आहे, नेमका त्याचा विद्यार्थ्यांसाठी काय फायदा होणार आहे याची सविस्तर चर्चा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर PK study point या यूट्यूब चॅनलवर नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, हा जो अपार आयडी असणार आहे हा अपार आयडी 12 अंकी असणार आहे. मित्रांनो, अपार म्हणजेच काय, तर मग मित्रांनो ऑटोमेटेड परमानंट अकाउंट रजिस्ट्री असा याचा लॉंग फॉर्म आहे. मित्रांनो, वन नेशन वन स्टुडंट म्हणून हा आयडी ओळखला जाणार आहे. मित्रांनो, या अपार आयडीमध्ये तुमचा शैक्षणिक तपशील तसेच इतर बाबी नोंदवल्या जाणार आहेत. मित्रांनो, या अपार आयडीच्या मदतीने विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती ही तपासली जाणार आहे. तसेच विद्यार्थ्यांचा अधिकाधिक शैक्षणिक विकास होण्यासाठी या ठिकाणी या अपार आयडीमुळे मदत होणार आहे. मित्रांनो, हे कार्ड प्राथमिक ते माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी बनवलं जाणार आहे. आता मित्रांनो, नेमकं या अपार आयडीचा आणखी काय फायदा होणार आहे बघा. यामध्ये मित्रांनो, जे शाळाबाह्य विद्यार्थी आहेत त्यांचा शैक्षणिक प्रवासाचा तपशील, त्यांच्या गुणपत्रिका इत्यादी संबंधित माहिती ही अपार आयडीमध्ये जतन केली जाणार आहे. डिजिलॉकरच्या मदतीनं तुम्हाला सर्व नोंदी या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच या प्रणालीमुळं गळतीचं प्रमाण कमी होऊ शकणार आहे आणि मुलांना पुन्हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट करण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, आता ज्यावेळेस तुम्हाला अपार आयडी तयार करायचा आहे त्यावेळेस तुम्हाला तुमच्या पालकांचं संमतीपत्र या ठिकाणी आवश्यक आहे आणि युडायस पोर्टलवर तुम्हाला हा अपार आयडी तयार करता येणार आहे. ऑलरेडी मित्रांनो, केंद्रीय विद्यालयामध्ये हा अपार आयडी तयार करण्यात आलेला आहेच. ओके, आता बाकी संपूर्ण शाळांमध्ये देखील हा आयडी तयार करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी बघा, नेमका हा apaarcard जे आहे ते कसं बनवलं जाणार आहे. आता या ठिकाणी बघा, apaarcard बनवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याकडे, ज्या विद्यार्थ्याचं apaarcard आपण जे बनवणार आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तसेच त्या विद्यार्थ्याचं डिजिलॉकरवर खातं देखील असणं आवश्यक आहे. त्या त्या आधारे विद्यार्थ्याची KYC पूर्ण केली जाणार आहे आणि त्यानंतर संबंधित शाळाकडून हे अपार आयडी तयार केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा असा दस्तऐवज हा अपार आयडी कार्ड तयार केला जाणार आहे. धन्यवाद.